ठाणेदार फोन उचलत नाहीत, भावना गवळी यांनी पालकमंत्र्यांसमोर तक्रार केली आहे. ठाणेदार उद्धटपणा करत असल्याचा आरोप त्यांनी केला. तर वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयात वाशिमचे पालकमंत्री दत्तात्रय भरणे यांच्या अध्यक्षतेखाली पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती आणि यावेळी जिल्ह्यातील सर्वच आमदार आणि वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. या परिषदेत विधान परिषद सदस्या भावना गवळी यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक अनुज तारे यांच्यासमोर थेट तक्रार मांडली आहे की वाशिमचे जे ठाणेदार आहेत, निरीक्षक, PI लोकप्रतिनिधींचे फोन उचलत नाहीत.
या ठिकाणचे ठाणेदार जे आहेत ते लोकप्रतिनिधींचे फोन उचलत नाहीत. आज सगळ्या पत्रकार बांधवांनी तक्रार केली की या शहरामध्ये पानपट्ट्यांवरती असेल किंवा शाळेच्या लगत असतील त्या ठिकाणी अफू विकला जातो, गांजा विकला जातो, पुड्या मिळतात, काही विशिष्ट विशिष्ट प्रकारचे काही नाव आपण या ठिकाणी सांगितले, त्या सगळ्या गोष्टीवर ते आळा घालण्यासाठी SP साहेब सदा या ठिकाणी लक्ष घालणार आहेत.